नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची निवड, या निवडीचं भिजत घोंगडं जे पडलेलं आहे याची कारण मीमांसा करताना वेगवेगळे राजकीय विश्लेषक किंवा पत्रकार आपल्या परीने त्याचा अर्थ लावतायत. खरं म्हणजे हा आजचा विषय खूप क्लिष्ट आहे. मी माझ्या परीने प्रयत्न करणार आहे की तो अधिकात अधिक सोपा करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. एकंदर जी काही कारणमीमांसा किंवा चर्चा आहे मुख्यमंत्री पदाला घेऊन की त्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली किंवा हे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राची ही निवडणूक महायुतीने लढली आणि अभूतपूर्व यश मिळालं आहे. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचा सिंहाचा वाटा आहे, ज्या पद्धतीने त्यांनी शासकीय योजना लागू केल्या आणि लोकसभा निवडणूक निकाल ते विधानसभेचं मतदान या दरम्यानच्या चार साडेचार महिन्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं युती सरकारनं सगळं वर्कआउट केलं आणि जनमत जे की लोकसभेला महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या प्रचंड विरोधात होतं ते पूर्ण जनमत इक्वली वन एटी डिग्रीमध्ये टर्न करून हे जनमत महाराष्ट्र महायुतीच्या बाजूने आणलं आणि अभूतपूर्व यश मिळवलं. त्यामुळे मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे हे दावेदार आहेत असं मानलं जातं. त्याचबरोबर गेल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये भाजपने सॅक्रिफाईस केलं. त्यांचे एकशे पाच आमदार असताना देखील पन्नास आमदार असलेल्या एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं आणि देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री पदावर त्यांची पदावनती झाली आणि हा त्याग भाजपाने सहन केला. त्यामुळे आता त्याग एकनाथ शिंदेंनी करावा आणि देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी विराजमान करावं असं भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे असंही बोललं जात आहे. याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री जर पदी पुन्हा विराजमान केलं तर बराच समस्यांना साम समस्यांचा सामना ह्या भाजप सरकारला करावा लागेल. त्यामध्ये मग मराठा आंदोलन असेल, देवेंद्र फडणवीस यांच्या ब्राह्मणी या जातीवरून त्यांचा द्वेष असेल किंवा देवेंद्र फडणवीस यांची राजकीय उंची जर वाढली तर कदाचित इतर कॉम्पिटिटर्सना दिल्लीमध्ये अडचण होऊ शकते अशीही चर्चा येत आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी जी भूमिका घेतली, त्यांनी सांगितलं की दिल्लीमधून नरेंद्र मोदी, अमित शहा यांना त्यांनी कळवलेलं आहे, फोनवरनं कळवलं की तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो निर्णय मला मान्य आहे, तुमच्या निर्णयासोबत मी आहे आणि भाजपच्या पाठीशी एकनाथ शिंदे यांची शिवसेना भक्कमपणे उभी राहणार आहे.
जो आदरणीय मोदी है, आप लीजिए, एकनाथ शिंदे आपके साथ है, शिवसेना पूरी आपके साथ है. सर सर लेकिन प्रधानमंत्री मोदी जी को भी कहा और गृह मंत्री अमित शाह जी को भी कहा. कल की
वरवर पाहता हे स्टेटमेंट जेव्हा अशा पद्धतीचे कोट येतात ना, तर हे दिसायला साधे सरळ दिसतात, परंतु याच्या पाठीमागची भूमिका काय आहे हे देखील जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे. आता जसं मी सांगितलं की हा विषय क्लिष्ट आहे, तो विषय क्लिष्ट कसा होतो ते आता आपण चर्चा करणार आहोत. मुळामध्ये कुठलीही राज्यसत्ता, कोणती राज्यसत्ता सत्तेमध्ये बसवायची हे भांडवलदार ठरवत असतात, भांडवलशाही ठरवते. मात्र अलीकडे दोन हजार चौदाच्या नंतर असं व्हायला लागलंय की सत्ताकारण आणि व्यापार यांची सांगड घातली गेलेली आहे. म्हणजे व्यापारिकदृष्ट्या त्या राज्यामधली सत्ता त्या भांडवलदारांना, त्या व्यापाऱ्यांच्या अनुकूल असली पाहिजे, अशीच सत्ता त्या ठिकाणी विराजमान होईल, त्या सत्तेचा प्रमुख विराजमान होईल. राज्याचा विचार केला तर मुख्यमंत्रीपदी अशीच व्यक्ती तिथे विराजमान होईल जी की या सर्व व्यापारामध्ये त्या व्यापार करणाऱ्या भांडवलदारांच्या अनुकूल ते असेल. म्हणजेच सार्वभौम सत्ता ही त्यांच्या अनुकूल असली पाहिजे असा मुख्यमंत्री त्या ठिकाणी विराजमान व्हावा, हेच प्रयत्न या भांडवलदारांचे असतात. आणि कारण मुख्यमंत्री हा सर्वाधिकारी आहे राज्याचा, उपमुख्यमंत्री नावापुरता असतो. उपमुख्यमंत्री पदाला तसं पाहिलं तर कुठल्याही प्रकारचं वैधानिक अधिकार त्याच्याकडे नाही आहेत आणि म्हणून मुख्यमंत्री पदाची खुर्ची हे एक टार्गेट आहे. आता आपण म्हणाल की हे भांडवलदार ठरवतात हे कशावरून, तर थोडं पाच वर्ष जर आपण मागे गेलो, दोन हजार एकोणवीसच्या निकालानंतर भाजपा आणि शिवसेनेची जेव्हा युती तुटली त्यावेळी देवेंद्र फडणवीसांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान होता येईल की नाही याबद्दल शंका निर्माण झाली आणि लगेच लगोलग मोठ्या घडामोडी घडल्या. दिल्लीमध्ये अदानींच्या गेस्ट हाऊसमध्ये एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीला महाराष्ट्रामधून चार लोक गेलेले होते. त्या चार लोकांमध्ये एक शरद पवार, दुसरे अजितदादा पवार, तिसरे प्रफुल्ल पटेल आणि चौथे देवेंद्र फडणवीस. आणि त्या ठिकाणी अमित शहा देखील उपस्थित होते. आज त्या बैठकीमध्ये सगळ्या समीकरणं ठरली आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला पहाटेचा शपथविधी झालेला आपण बघितला. त्या पहाटेच्या शपथविधीच्या वेळी महाराष्ट्रामध्ये भगवान भगवंत कोश्यारी हे जागे होते, दिल्ली देखील जागत होती. दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनमध्ये लोक जागे होते, गृह मंत्रालयातले लोक जागे होते, अमित शहा जागे होते आणि तो पहाटेचा शपथविधी पार पडून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री या पदाचा त्यांनी शपथविधी घेतला. अर्थात काही तासांपुरतं हे सरकार राहिलं, नंतर हे सरकार पडलं, कोसळलं आणि मग बऱ्याच अडचणी सुरू झाल्या. अदानींच्या गेस्ट हाऊसवरती बैठक झालेली होती आणि त्यांच्या अनुकूलच तिथे मुख्यमंत्री सत्तामध्ये विराजमान व्हायला पाहिजे अशा पद्धतीने झालं. याला छेद गेला आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले, पुन्हा अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. मग अडीच वर्षापर्यंत ही सगळी घुसमट सुरू होती. अडीच वर्षानंतर येन कॅन प्रकारे पुन्हा हे सरकार पाडण्यात आलं, ती सगळी फाटाफूट झाली आणि पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालं. गेल्या अडीच वर्षामध्ये जे काही अनुकूल निर्णय घ्यायचे होते अदानीसाठी, त्यातला महत्त्वाचा प्रमुख निर्णय म्हणजे धारावीच्या पुनर्वसनाचा निर्णय. त्यासाठी मुंबईमध्ये विविध ठिकाणी साडेसहाशे एकर जमीन ही मातीमोल भावाने अदानींना दिली गेली. त्या धारावी झोपडपट्टीच्या ठिकाणी पुनर्विकास कार्यक्रम हाती घेत असताना त्यामध्ये बरीचशी जागा ही व्यापारी संकुलासाठी दिली जाणार आहे. हा जवळजवळ अब्जावधी रुपयांचा हा सगळा व्यवहार आहे. आणि एकनाथ शिंदे जेव्हा सांगतायत की आम्ही आमच्या सरकारनं भरीव कामगिरी केलेली आहे, त्याचबरोबर जनतेमध्ये आमचं सरकार लोकप्रिय आहे, या ठिकाणाहून जे बाहेर उद्योग गेले ते सगळे उद्योग आम्ही परत आणणार आहोत, यावर जनतेचा विश्वास आहे आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं आम्हाला जनतेनं निवडून दिलेलं आहे. हे एकीकडे सांगत असताना बाहेरून उद्योग आम्ही आणणार आहोत हे सांगत असताना गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये, केवळ अठ्ठेचाळीस तासामध्ये रत्नागिरी या ठिकाणी होऊ घातलेला आरामको आणि एन टी पी सी यांच्या संयुक्त विद्यमाने एक ऑइल रिफायनरी व्हायची होती. ही ऑइल रिफायनरी गुजरातमध्ये शिफ्ट झाली आणि त्याचा काही भाग आंध्र प्रदेशमध्ये शिफ्ट झाला, कारण चंद्राबाबू नायडू नायडू यांनी हा प्रकल्प त्यांच्याकडे घेऊन गेले. मग एकनाथ शिंदे आम्ही प्रकल्प पुन्हा आणतो म्हणत असताना गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये हा मोठा प्रकल्प या महाराष्ट्रातून बाहेर गेलेला आहे. कुठलीही काही ओरड होत नाहीये. अशाच पद्धतीनं पुढचं सगळं नियोजन हे भांडवलदारांसाठी करायचं आहे. त्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाला खूप मोठे बदल करावे लागणार आहेत, मोठे निर्णय घ्यावे लागणार आहेत. या महाराष्ट्रामध्ये बावन्न प्रकल्प येऊ घातलेले आहेत. हे प्रकल्प विशेष करून जे महा एम I D C आहे, महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, या जागेमध्ये ते उभे राहणार आहेत. या जागा, हे प्रकल्प सगळे कॉर्पोरेट उद्योगांचे असणार आहेत, म्हणून कॉर्पोरेट उद्योगांना या एम I D सीच्या जागा मोठ्या प्रमाणावर द्याव्या लागतील. त्यासाठी कायद्यामध्येही बदल करावा लागणार आहे. कृषी आणि उद्योग या संदर्भामध्ये मोठमोठे प्रोजेक्ट या महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेले आहेत. हे सगळे प्रोजेक्ट हे कॉर्पोरेटच्या आता अखत्यारीमध्ये राहणार आहेत. खाली मग त्याच्या पेटी कॉन्ट्रॅक्टर म्हणून बाकीचे आमचे स्थानिक लोक काम करणार आहेत. कृषी क्षेत्रासाठी, औद्योगिक क्षेत्रासाठी, शैक्षणिक क्षेत्रात धोरणासाठी आणि इतर क्षेत्रामध्ये खूप मोठे ड्रॅस्टिक निर्णय घ्यावे लागणार आहेत. आणि हे निर्णय घेण्यासाठी सार्वभौम सत्ता ही एक भाजपची असली पाहिजे. त्यासाठी त्या ठिकाणचा मुख्यमंत्री हा देखील या भांडवलदारांना अनुकूल असला पाहिजे. एक प्रकल्प प्रकल्प जो की मल्टीलेवल ट्रॅकचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. केंद्राने नुकतीच त्याला मंजुरी दिलेली आहे. तीनशे पंच्याहत्तर किलोमीटरची ही मल्टीलेवल ट्रॅक विशेष करून कृषी आणि उद्योग वाहतुकीसाठी उभारण्यात येत आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जळगावपासून मनमाडपर्यंत आणि भुसावळपासून खंडवापर्यंत हा प्रकल्प आहे. त्याचप्रमाणे उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या दोन तीन राज्यांमध्ये हा प्रकल्प येतो आहे. विशेष करून भाजप शासित ज्या ठिकाणी राज्य आहेत अशाच राज्यांमध्ये हे प्रकल्प येत आहेत आणि महाराष्ट्राचा विकास साधण्यासाठी हे सगळे प्रकल्प आम्ही आणतो आहोत, ते कॉर्पोरेट लोकांच्या हवाली करतो आहोत आणि स्थानिक लोक जे ते पेटी कॉन्ट्रॅक्टर म्हणून तिथे काम करतील. अशा पद्धतीनं महाराष्ट्राचा विकास साधायचा आहे. मग भले शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही मिळाला तरी चालेल, त्याचा उत्पादन खर्च वाढला तरी चालेल, या ठिकाणची बेरोजगारी वाढली तरी चालेल. अशा पद्धतीनं महाराष्ट्राचा विकास करण्याची ही एक धोरण आखलेलं आहे. कॉर्पोरेट ठरवतील तोच मुख्यमंत्री मुख्य या महाराष्ट्राचा होणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या कॉर्पोरेट लोकांना फायदा पोहोचवण्यासाठी निर्णय घेण्याची क्षमता ज्याच्याकडे आहे असाच व्यक्ती त्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहे. मग या पद्धतीनं आठवतंय की आता दोन हजार चौदा नंतर, जसं मी तुम्हाला सांगितलं की दोन हजार चौदा नंतर देश काय आणि महाराष्ट्र राज्य काय, कुठलंही राज्य काय, हे व्यापारी तत्वावर चालवलं जात आहे. हे राज्य नसून, जनतेचं रयतेचं राज्य नसून हे एक कॉर्पोरेट कंपनी असल्यासारखं हे सगळं धोरण राबवलं जात आहे. आठवतंय मला एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा आघाडीचं सरकार आलं होतं, जयंत पाटील हे अर्थमंत्री होते आणि अर्थमंत्री असताना त्यांनी एक कार्यक्रम मांडला की अशा अशा पद्धतीनं आपण ही सगळं धोरणं आखली तर हे राज्य प्रॉफिटमध्ये येऊ शकतं. त्यावेळी सुकाणू समितीचे अध्यक्ष एन डी पाटील होते. एन डी पाटलांनी सांगितलं की जयंतराव, तुम्ही अर्थशास्त्राचे अभ्यासक आहात, हुशार विद्यार्थी आहात, मात्र राज्य चालवणे आणि एखादी कंपनी चालवणे यामध्ये फरक आहे. राज्य चालवत असताना नफा नुकसानीचा विचार करायचा नसतो, तर जनतेच्या हिताचं काय, जनतेचं जगणं सुसह्य कसं होईल यासाठी निर्णय घ्यायचे असतात. मग त्यामध्ये फायदा नफा तोटा हा विषय नसतो. मात्र अलीकडे या धोरणाला, या तत्वाला कुठेच जागा राहिलेली नाही. आता पूर्ण व्यापारीकरण झालेलं आहे. महाराष्ट्र हा एक व्यापारी हब झालेला आहे. या ठिकाणी एकशे पंचावन्न कुटुंबांच्या हातामध्ये इथली महाराष्ट्राची सत्ता आहे. राजकारणामध्ये ते सक्रिय आहेत. त्यापैकी एकशे दहा यावेळी निवडून आलेले आहेत. यामध्ये जेव्हा आम्ही सत्ताकारणाची चावी त्यांच्या हातात आहे म्हणतो, त्यावेळेस त्या ही मंडळी साखर कारखानदारी त्यांच्याकडे आहे, शैक्षणिक सम्राट म्हणून आहे, शिक्षणामध्ये इंजिनिअरिंग, मेडिकल अशा प्रकारच्या शिक्षण संस्था यांच्याकडे आहे, रिअल इस्टेटमध्ये देखील हे लोक आहेत. आणि या एकशे दहा निवडून आलेल्या किंवा एकशे पंचावन्न कुटुंबापैकी भाजपचे सहा ते आठ कुटुंब फक्त यामध्ये आहेत. आता हे देखील राजकारणी कुटुंब यांची संख्या वाढण्यासाठी त्यांची देखील आता त्या क्षेत्रामध्ये त्यांना उतरायचं आहे. ही सहा ते आठची संख्या त्यांना वाढवत न्यायची आहे आणि म्हणून रिअल इस्टेट सारखे किंवा कृषीच्या धोरणाच्या संदर्भातले, औद्योगिकरणामध्ये, उद्योगामधले, इन्शुरन्सच्या बाबतीमधले अशा सेक्टरमध्ये ही मंडळी आता प्रवेश करू इच्छिते आणि म्हणून या लोकांना अनुकूल असलेलाच मुख्यमंत्री या राज्याला मिळणार आहे. हे सगळं बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की या राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार हे मोदी शहा ठरवणार आहेत का हे कॉर्पोरेट ठरवणार आहेत, हे चित्र अगदी स्पष्ट झालेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्याने बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.